सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार जय मल्हार जय मल्हार. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार जय मल्हार जय मल्हार. श्री मल्हारी म्हाळसाकांत सुप्रसन्न. श्री मल्हारी महात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. ओम नमो जी गणपती, मज द्यावी विमळमती, मी करीन जी स्तुती त्या मल्हारीची. जय जयाजी गणनाथा, तुझी ये चरणी ठेवून या माथा. कवित्व कथन कथा तुझे नी प्रसादे, तू प्रसन्न होसी जयासी. तो कळी काळ घाली अंकणासी, तो पावे मुक्तिपदासी तुझे नी प्रसादे. आता नमू ते सरस्वती, जिये पासोनी चरचरासी उत्पत्ती. ते नमू आदिशक्ती वेदमाता, ते हंसवाहिनी ब्रह्मतनया महाकाळी महामाया. कवित्व रचना वदावया विनवी तसे. आता नमू श्री गुरुनाथ, जेने मस्तकी ठेविला हात. संशय फेडोनी निभ्रांत, तेणे तारियेले मज. ऐसा तो माझा श्री गुरु, कुबेर नामे धरिला अवतारू. तो पावविल पैलपारू संसार सागरीचा. माता पितयाचा उपकार मज झाला असे थोर, तयासी माझा नमस्कार. दुस्तर भवबंध तरावया. आता नमू कर्पूर गौरहर, जयाचा चरचरासी आधार. तो वंदिला सर्वेश्वर कैलासनायक. आता नमू महाकाळी कात्यायनी, ती प्रसन्न झाली विश्वजननी. ते पानायली अमृतवचनी, लाविले स्तनपानी आपुलिये. या संसार सागरा माझारी, पडिलो काळचक्राची ये लहरी. तो अवतरला मल्हारी, तारावया विश्वजनासी. आता साधू संकतीचे फळे, ते पाविजे ती पुण्यबळे. ते चुकवी ती दोर्दळे यमपंथाची. एक भ्रमराची ये संगती, कीटक पावलाची उत्तम गती. ते सांगेन श्रोतया प्रती मधुरवचनी. कोणे एके अवसरी, मधुकर अवतरला भूमीवरी. तव दृष्टी पडली कीटकावरी, काय बोलिला तयासी. अरे अरे गव्हारा कीटका, का गुंतलासे मृत्तिकेची या गोळका. येरू म्हणे भ्रमर नायका, सुख असे आम्हासी. कीटक म्हणे भ्रमरा, जे सुख असे योगेश्वरा, ते सुख आम्हा अपरा. गोळके करुनी असे. इतुके ऐकोनी भ्रमरे, कीटक उचलोनी नेला अंबरे. घातला कमळा अभ्यंतरे, आपण गेला अंतराळे. तव तितुकिया अवसरी, कीटक असे कमळा माझारी. तव भक्त एक निघाला सरोवरा भीतरी, कमळे तोडावया. मग कमळे तोडूनी ते अवसरी, नेऊनी वाहिली शंकरावरी. कीटक असे भीतरी कमळा कळिके आत, तव शंकर आभारला म्हणी, येणे शरीर वाहिले आम्हा लागुनी. मग कीटक बैसवोनी विमानी, नेता झाला कैलासासी. ऐसे साधूचेनी संगती, परीस लागली या फिटे लोहाची या भ्रांती. तैसी केली असे गती मज मार्तंड भैरवे. आता श्री मल्हारीचे चरण, दुस्तर व्यथा हरण, भवबंध निवारण भक्तजनांचे. ऐसा तो चंद्रशेखर, तेणे धरिला श्री मल्हारी अवतार. करावया संहार त्या मणिमल्ल दैत्यांचा. अर्धांगी शैलजा बाळी, म्हाळसा रूपे महाकाळी, ते प्रगटले हृदय कमळी. विश्वमाता ते खेचरी आदिशक्ती माता, तिची ये चरणी ठेवून या माथा. कवित्व करावया रसाळ कथा, हृदयी प्रगटली. ते सर्व सुखाची सावली, विश्वजनाची माऊली, ते प्रगटिली हृदय कमळी सिद्धपाळ केसरीसी. आता श्री मल्हारीचे चरित्र, जे पुराणी असे विचित्र, ते महाराष्ट्र सांगेन पवित्र श्रोते जनासी. ते कथा असे ब्रह्मांड पुराणी, ते दुर्गम असे मनुजा लागी, ते मी प्राकृत वचनी बोलतसे. कवणे एके अवसरी कैलास शिखरावरी, हिरे रत्ने झळाळीत मंदिरी, मनोहर शंभू असे. तेथे आली पार्वती भवानी, तिने नमस्कारिला शूळपाणी. एकांती अर्धांगी बैसोनी पुसती झाली या भूमंडळा माझारी. मनुष्यासी भुक्ती मुक्ती ते करी, ऐसी तीर्थक्षेत्राची परी ते सांगे स्वामिया. जे ऐकता मनोहर, सेविता करी पवित्र, ऐसे तीर्थक्षेत्र कवण असे. तुझे नाना विध अवतार, विचारिता अनंत पार. जो मनुष्यासी होय मनोहर, तो सांगा स्वामिया. कवण व्रत तुझे आराधिजे, कवण व्रते तुझ पाविजे, कवण दाने तुझ सेविजे, ते सांगा स्वामी. इतुके ऐकोनी देवराव, काय बोलला महादेव, ऐके याचा अभिप्राव सांगेन तुझ. पूर्वी कृतयुगा माझारी, कवणे एक अवसरी, दुःखे पीडिले ऋषीवर भारी, भ्रष्टवीर्य होऊनी. मग तो ब्रह्मयाचा कुमर, त्याचे नाव सनतकुमार, दरिद्रे पीडले ऋषीश्वर, त्याप्रती बोलता झाला. जे क्षेत्र पवित्र भुक्ती मुक्ती फळ विचित्र, तुम्हा समवेत परिकर सेविले आम्ही. शंभू म्हणे वरानने, तुझे स्नेह करुनी सांगेन वचने, भुक्तिमुक्तीची कारणे तीर्थक्षेत्र असे. यावरी पार्वतीने बोलिले, सनतकुमारे ऋषीप्रती सांगितले, ते सांगिजे जी वहिले श्री चंद्रचूडा. पूर्वी धर्मपुत्र गेले तपासी, सप्तही पावले मणिचूर्ण पर्वतासी. एकाग्र होऊन या मानसी, तीव्र तप तपते झाले. ते सुशीळ आणि सुस्नात, स्त्रिया परिग्रहा समवेत, तप करीती अद्भुत मणिचल आश्रमी. त्या आश्रमाचे महिमान वर्णिता असे जी गहन, श्वापदे वैर सांडून क्रीडा करिताती ऐसा तो आश्रम मनोहर. वरी श्रुत चंपकलतांचा पडिवार, केळी नारळी फणस गंभीर शोभतसे. आश्रमीची सरोवरे परिपूर्ण जळे मनोहरे, कमळे वेष्टली सुंदरे शोभताती. गजसिंहासी वैर नाही त्या आश्रमाचा महिमा पाही. गोव्याघ्र एके ठाई क्रीडा करिताती. भुजंग नकुळ खेळत मूषक मार्जार क्रीडा करीत. हरणे चित्ते एकी ठाई चरत निर्वैर होऊनिया. त्या वनाच्या ठाई मत्त मयूर नाचती पाही. कोकिळा आळविती लवलाही प्रिया लागी. काग बक शुक सारी ससाणे कपोते पारवे भारी. हंस चातक सारस सरोवरी रुंजी करिताती. कवणे एक अवसरी मल्ल दैत्य आला पर्वतावरी. खड्ग झळके करी छेदित वायुते. विक्राळ राक्षस परिवारित रथकुंजर अश्वशोभत. शब्दी व्याकुळ करीत अमरगणासी. तो दैत्य महाकाळ अंगी वज्रकवचाचा झळाळ. तेणे व्यापिले अंतराळ सूर्यमंडळ लोपले. तेणे दैत्य काय केले त्या ऋषींचे आश्रम विध्वंसले. गजी वृक्ष उन्मळिले आश्रमीचे. त्या आश्रमीचे उदक पात्रे अग्निहोत्राची कुंडे यंत्रे. दर्भ भिजविले मळमूत्रे विध्वंसनिया. पुष्पांचे वृक्ष उन्मळिले यदस्तंभ विध्वंसिले. मद्यपान करीते झाले वेदिकावरी. मग ते आश्रमींची कळा उद्ध्वस्त झाली तये वेळा. जैसी पुरुषे अवेरेली बाळा म्लान वदना दिसे. वेद पठन करी जे ब्राह्मण तयासी बहुत भेडसावून. अग्निहोत्राची या कामधेनू वधून आर्दोळी या मान करिता झाला. शांता सुशीळ पतिव्रता तया ऋषीची या कांता त्यासी व्याकुळ करिता झाला दैत्यराज. त्या ऋषीश्वरासी पीडिता कंठी पाश असे बांधिता वापीमध्ये बुडविता महाबाहो. त्या दैत्याचे पीडे करून बोलते झाले ऋषी आपण. आता आश्रम सांडून केऊते जाणे. आता काय करणे कवणिया स्थळासी जाणे. आम्हासी कवणे रक्षणे ऐसा समर्थ कवण असे. आम्ही पूर्वी पाप काय केले ते आमचे फळासी आले. दैत्ये आम्हासी गांजिले आम्हा अनाथासी. आता कवणिया रायासी सांगणे कवणिया रायासी मागणे. इंद्रही जिंको न सकणे मल्ल दैत्यासी. जरी शाप देऊ त्या दैत्यासे तरी हानी होईल आमुचिया तपासी. भये करून विव्हळ मानसी विचारिते झाले. हा वृत्तांत सांगो इंद्रासी तो काही करील मल्ल दैत्यांसी. किंवा जाणे ब्रह्मपुरीसी ब्रह्मयासी सांगणे. त्याचे काही न होईल तरी वैकुंठा जाणे लागेल. विष्णू पुढे वृत्तांत सांगिजेल मल्लदैत्याचा. मग जाऊ कैलासासी वृत्तांत सांगो शंकरासी तो हरिल दुःखासी ऐसे बोलते झाले.
आता आणिका पर्वता जाणे, तेथे कुटुंबे अग्निहोत्र ठेवणे, मग आम्ही जाणे प्रयत्नासी. हे मल्हारी महात्मीचे चरित्र ब्रह्मांड पुराणी असे विचित्र, तो कोबराज सूत पवित्र कथन करी. तो सिद्धपाळ केसरी त्यासी प्रसन्न झाला श्री मल्हारी, कथा प्रगट केली बरोबरी श्री मल्हारी महात्मीची. इति श्री ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे श्री मल्हारी महात्म्ये पंचमस्कंधे ऋषीश्वर पीडनो नाम प्रथमोऽध्यायः. अध्याय एक समाप्त.